ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द येथे नगर परिषदचे कर्मचारी संपावर, लवकरच कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावू, आमदार राजू कागे. उगार खुर्द नगर परिषद कर्मचारी विविध मागण्यांसाठी चौथ्या दिवशी कार्यालयासमोर धरणे आंदोलनास बसले आहेत. कर्नाटक राज्य पौर नोकर संघ यांच्या वतीनं कर्नाटक राज्यात संप चालू असल्याने उगार खुर्द येथेही कर्मचारी संपावर गेले आहेत. आज आमदार राजू कागे यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. यावेळी त्यांनी संबंधित मंत्र्यांना फोनवर बोलून तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी विनंती करतो आणि सोमवारी बेंगलोरला जाऊन विधानसभेत चर्चा करतो असं सांगितलं. यावेळी आमदार राजू कागे यांना निवेदन देण्यात आलं.
नगर परिषदेचे कर्मचारी संपावर गेल्याने गावातील स्वच्छता, गटार काढणे, रस्ते स्वच्छ करणे ही काम बंद पडली आहेत. घंटागाडीही बंद असल्याने घरोघरी कचरा साठवून ठेवण्याची वेळ आली आहे. गुरुवारी आठवडी बाजार असल्याने लक्ष्मी मंदिराभोवती बाजार भरतो. बाजाराचा कचरा पडल्याने दुसऱ्या दिवशी शुक्रवारी स्वच्छता न केल्याने बाजाराचा कचरा तसाच पडला होता. मंदिराभोवती कचरा पडल्याने कचरा काढून स्वच्छ करण्यासाठी साखर कारखान्याच्या काही महिला कर्मचारी येऊन स्वच्छ करताना संपावर असलेले कर्मचारी त्यांना विरोध करून स्वच्छ करू दिलं नाही. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही, असं संघटनेचे अध्यक्ष कर्याप्पा जंगली यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.